स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दीपावली सणाच्या तमाम नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉ.सुप्रिया रमेश गावंडे पाटील, जिल्हा उपाध्यक्षा महिला काँग्रेस कमिटी नांदेड, जिल्हा परिषद वाई बाजार गटाच्या इच्छुक उमेदवार.
मी डॉ.सुप्रिया रमेश गावंडे पाटील, नांदेड जिल्हा महिला आघाडी उपाध्यक्ष. प्रथमतः माहूर तालुक्यातील वाई बाजार परिसरातील सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या परिस्थितीत सर्व जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना थोडंसं दुःख होते याचे की सर्व शेतकरी जनता, माहूर तालुक्यातील सगळी जनता गरीब मायबाप, शेतीवर उदरनिर्वाह असलेली जनता आहे. त्यांचे यावेळी यावर्षी पूरपेढीने आणि अतिवृष्टीने सर्व सोयाबीन आणि कापूस हा भुईसपाट झालेला आहे. दरवर्षी दीपावलीला या वेळेपर्यंत सर्व शेतकरी मायबापाच्या घरामध्ये जवळपास 50-50 क्विंटल कापूस भरलेला असतो आणि शेतकरी अगदी आनंदाने दिवाळी साजरी करतो. पण यावर्षी अतिवृष्टीने पावसाने एवढा कहर केलेला आहे की सोयाबीन आणि कापूस शेतामध्ये अगदी घाटरस सडून गेलेले आहेत आणि सोयाबीनला शेतातल्या शेतात कोंब आलेले आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी कशा पद्धतीने दिवाळी साजरी करणार याचे दुःख होते. त्यातल्या त्यात आता जे सत्तेवर सरकार आहे त्या सरकारने शेतकरी अनुदानाची घोषणा केली आणि आतापर्यंत शेतकऱ्याला कुठलेही अनुदान मिळालेले नाही. तशा परिस्थितीत शेतकऱ्याने दिवाळी साजरी कशी करावी असा प्रश्न आहे माझा सरकारला. पण शेतकऱ्यांनी खचून न जाता आपली परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्या परीने दिवाळी साजरी करून या दिवाळीचा मान राखावा आणि दिवाळीचा आनंद घ्यावा. एवढे बोलून माझ्याकडून दिवाळीच्या सर्व शेतकरी जनतेला आणि वाई बाजार परिसरातील जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.